डीएपीचा वापर करत असताना त्यामध्ये काळा DAP वापरायचा की सफेद DAP वापरायचा, बऱ्याच वेळेस हा प्रश्न त्यामध्ये शेतकऱ्यांना पडला जातो आणि ह्याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. जो सफेद DAP असतो हा सफेद DAP बनवण्यासाठी अमोनिया आणि फॉस्फरिक ऍसिड या दोन्हींचा त्यामध्ये वापर केला जातो आणि या दोन्हींचा नॅचरली रंग आहे हा सफेद स्वरूपाचा असतो, म्हणून हा सफेद DAP त्यामध्ये तयार होत असतो. याच्या विरुद्ध जो काळा DAP आहे, काळा DAP बनवण्यासाठी अमोनिया आणि रॉक फॉस्फरस याचा त्यामध्ये वापर केला जातो आणि जे रॉक फॉस्फरस आहे हे नॅचरली काळ्या रंगाचं येत असतं, म्हणून हा त्यामध्ये काळा DAP बनवला जातो. अनेक वेळेस काळा DAP बनवत असताना ज्या काही कंपन्या आहे याच्यामध्ये सॉइल कंडिशनरचा त्यामध्ये अप्लाय करत असतात, जसं की ह्युमिक झालं किंवा बाकीचे न्यूट्रिएंट झाले, याच्यामुळे सुद्धा ह्या डीएपीचा रंग त्यामध्ये काळा पाहायला मिळत असतो आणि म्हणूनच याच्याचमुळे सफेद DAP पेक्षा काळा DAP आपल्याला थोडासा महाग पाहायला मिळत असतो. तसंच शेतकरी मित्रांनो, जो सफेद DAP असतो हा पाण्यामध्ये लवकर विरघळतो आणि आपल्या पिकाला लवकर मिळला जातो. जो काळा DAP असतो हा पाण्यामध्ये हळूहळू विरघळतो आणि आपल्या पिकाला हळूहळू त्यामध्ये मिळला जातो. तर राहिला प्रश्न नेमकी काळा DAP वापरायचा की सफेद DAP वापरायचा. जर तुम्हाला तुमच्या पिकांची लवकरात लवकर वाढ करायची असेल तर अशा वेळेस तुम्ही सफेद डीएपीचा त्यामध्ये वापर केला गेला पाहिजे. आणि जर तुम्हाला तुमच्या पिकांना जर न्यूट्रिएंटची कमी प्रमाणामध्ये गरज असेल आणि जास्त दिवसांमध्ये जास्त दिवसांपर्यंत जर तुम्हाला न्यूट्रिएंट्स द्यायचं असेल तर अशा वेळेस तुम्ही काळ्या डीएपीचा त्यामध्ये वापर केला गेला पाहिजे. तुम्ही कोणता DAP वापरता हे खाली नक्की कमेंट करून सांगा. आणि जरी तुम्ही सफेद DAP असेल किंवा काळा DAP असेल कोणता जरी वापरला तरी दोन्हींमध्ये सुद्धा न्यूट्रिएंटची जी व्हॅल्यू असणार आहे ही एकसारखीच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.